पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. पवन हनुमान की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गंगाजी बापू महाराज की जय. संत मोतीराम महाराज की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव. हरी हरे. श्री गणेशाय नमः. श्री रघुनाथाय नमः. श्री लक्ष्मी नमः. श्री सरस्वती नमः. श्री गोपालकृष्णाय नमः. श्री गंगाजी बापू देवताय नमः. वानर सैन्या परमित हरी पर्वत झैत सागरी घाली त्वरित हिळीत भेळीत सेतू बांधिला.
कौशल्यापुत्र रामचंद्र पवन हनुमान गौरीला गणपती शांती परमात्माला जनार्दन स्वामी आणि गावोबा. तसेच या ठिकाणी देखील वाचक, सूचक, गजे, प्रवचनकार, कथाकार, भागवतार, आनंद नियोजक, संत युट्यूबवाले सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन जसे सद्गुरू मोतीराम महाराज सेवा करून गेले तशी सेवा आहे. एकंदरीत धार्मिक जी काही धार्मिक कथा आहे, सिंहावलोकन कथा आहे. माझा भगवान परमात्मा जे काही असणारे भगवान परमात्म्याचं चरित्र माझे मारुतराय सांगू लागले आणि श्रवण करणारे भरतदेव कसं कसं सेतुबांधला मारुतराय सांगू लागले. बोला.
करून या लंका लागा वानर प्रवेशले दुर्गा अंगी लावून यावती सवेगा अनेक जाळिल्या.
ज्यावेळेस माझे मारुतराय सांगू लागले काय केलं, जो काही असणारा सेतू बांधला आणि सेतू बांधून सर्व वानर सैन्य पैलतीराला गेलं आणि पैलतीराला गेल्यानंतर जे काही लंका आहे तिथं कसे कसे करू लागले. बोला.
राक्षस सैन्य बघुसाला मरता
कृपा.
करपा उपजवी भगवंता एकाची अपराधता लोका स्मरता केली मारुळा.
त्यावेळेस काय होऊ लागलं, जे काही असणार माझ्या भगवंताचं जे काही सैन्य आहे वानर सैन्य मारायला तयार नाही, जे काही असणारे राक्षस सैन्य बरंच मरू लागलं. देवाला कृपा आली, काय केलं देवाला ऐका.
हे राम दीन दयाळा श्री राम सवे सन्याळा श्री राम कृपा करुळा प्रणत पाळ श्री राम.
माझा भगवान परमात्मा कसा आहे, उदार कृपाळ आगा देवाची या देवा, असा असणारा उदार कृपाळू माझ्या देवाला दयाने काय केलं,
राम कृपेचा कोवळा राम जीवाचा जिवाळा राम कृपाळू कळवळा लोकास पडा देखुने.
त्यावेळेस माझ्या भगवान परमात्म्याला दया आली आणि माझ्या भगवान परमात्म्याला असं वाटलं, जे काही असणारे एकाच्या अपराधासाठी एवढे मारणं बरोबर नाही. काय केलंय का?
राम जगाची मुदपते, रामे जगाची चिती गतिया, रामे जगाचे विश्रांते, गती नंदते श्री रामा.
माझा भगवान परमात्मा कसा आहे, या जगाची स्थिती गती विश्रांती सर्व काही. जसं शेतकरी सर्वच करतो, जो शेताची पेरणी करी राखे देखे सो करी, तोची वाळल्यावरी सवंगणी करी सर्वाची, असा माझा भगवंत आहे. बोला
निरापराधे तेरे मारवा, म्हणून मांडिला जिंदाचा पाठविला गदवेरवा, आदि चतुर बोलका.
वा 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 वा. त्यावेळेस माझ्या भगवान परमात्म्याने विचार केला, एकट्या राजा रावणाचा अपराध आहे आणि त्या एकट्या राजा रावणाच्या अपराधासाठी एवढं सैन्य मारलं जातं, हे बरोबर नाही. माझ्या देवानं मध्यस्थी केली, शिष्टाई केली आणि शिष्टाई करत असताना अंगद राजाला पाठवलं. तो अंगद राजा कसा काय केलं बोलाय का?
सीता सुधी आणली ती सीता सुधी आणली गोविंद. सीता सुधी आणली ती एकतीस एकतीस.
तेने शिकविला बहुतरीती, तेन मारीचे लंकावतिया, मग मांडिली युद्ध ख्याती, गेली शांती राक्षसा.
त्यावेळेस शिष्टाई करत असताना जो काही युवराजा अंगद आहे त्यांनी समजून सांगितलं. आणि शिष्टाई करत असताना शिष्ट कसा असावा, शिष्ट पाहिजे चपळ चतुर, देऊ जाणे प्रत्युत्तर राहून या दुवे समोर स्वामी कार्य साधक. जो काही असणारा मध्यस्थी करणारा कसा कसा, शिष्टाई करणारा कसा असा, पाच तोंडा नसू नये, लई बोलका बी नसू नये आणि बोलत असताना योग्य प्रमाणात बोलणारा असा, सर्व काही ज्ञान असावं. आणि लई पेटलं तर दोन्ही बी असावं, नसता तिकडच मार खाऊन येणार, आबा म्हणा तिकडच गेला त्याचा झाला, लोभी सुद्धा नसू नये. तसा मध्यस्थी करायला पाहिजे महाराज, ज्या पेलं म्हणा त्यांच्याच पाठीचा झाला, अरे अरे अवघड झालं. एकंदरीत आपला विषय आहे, अंगदराजाला पाठवलं, ऐकलं गेलं, ऐकलं नसल्याच्या कारणास्तव मग सगळी संपली. एकामागे कोण राजा रावणाचं सैन्य बोला. हम्म
युद्ध झाले घोरांगरा, मंत्री भ्रातादी मंदरा इंद्रजितादी महावीरा कुमरे कुमर मारी रे.
ज्यावेळेस काय हो मायबाप, जोपर्यंत काळ अनुकूल आहे ना तोपर्यंत काही होत आहे. एकदा जर काळ प्रतिकूल झाला, आदृष्ट झाली या उदासू, पालटे श्रीमंतीचा विलासू, का भूमी पाठीशी ग्रास तैसा. आणि आता महाराजांनी सांगितलं, भाग्य जर चांगलं असलं तर भाग्याचे बरीसे, बुद्धिमाचे विषय, संपत्तीचा जातशी घरी रिगे. जवळ राजा रावणाचा चलता काळ होता तर काय मी जमलं. राजा रावणाने काय केलं नाही हो? अहो राजा रावणाने काय केलं नाही ते सांगा. देवाच्या इथं देवलोकाला स्वतःच्या भावाला बघितलं कुठून आला राजा रावणाने. एकदा आदृष्ट झाल्यावर किती मोठा अपमान झाला. कुठं वानर सैन्याच्या हाताने राजा रावणाचा अपमान हो. ज्याचं पोरग ज्याच्या पोराच्या एवढं सामर्थ्य की इंद्रदेवाला बांधून आलं, त्या राजा रावणाची लंका वानर हाती लंका घेऊन म्हणजे तुका. अशी अवस्था. काळ काळ एवढा महत्वाचा आहे. राजा रावणाचा चट नातून पण एका मागे एक एका मागे खट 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 चट मेले बोला.
बाबा कुंभकर्ण उभा चिरला बिंदोनी बाणा दिनाग कान कापून शिर कमळ चानचे दिले.
नाही विलाज आहे हो. एकंदरीत जो काही असणारा कुंभकर्ण आहे त्याचं नाक कान आणि उभा केला चरर. हा
बंग पुत्राच्या दुःख भारी नाही मुख्य संग करी रावणा दुर्दशा थोरे दुरासुरी धाक त्यांचा.
ए जोपर्यंत काळ आहे वेळ आहे तोपर्यंत सावध झालं तर बरं. एकदा आमच्या हातातून सर्वस्व गेले मग काय फायदा आहे? सगळे मेले मग मोठमोठे रडाले राजा रावण. आणि काय एकदा गेलं की गेलं बोला. हा
दोघ्या रमणाला बहुधा दुर्बळी हा रघुनाथ माझे काही नसले माता दात थात कर करा.
मायबाप लक्ष द्या, कोण कोणाला सांगाले नसता इकडेच आपण या कथेच्या भागात चालतात, ते सुद्धा महत्वाचं आहे. कोण कोणाला सांगाले ते म्हणतात तू काला बसलास, आम्ही बसलो पण आता लक्षात नसलं सांगावं का नाही म्हणून बर असं रे लक्ष असल्या बरं नसतं. मी भूमीच्या गेटापासून बेजार होऊन लांबून आलो, या हातात दुखली घेऊन वारे वा ऐकाले डोळा लागला मला डोळा. एकंदरीत जे काही असणारं दुःख झालं कोणाला, राजा रावणाला. बरं दुःख होऊन सुद्धा लक्ष्मणदास एकदा चालना गेलो काय चालना गेल्या इथंच म्हणतो तू बघतो मी उठाक मारत नाही मला मला ऐकत नाही. आणि मग काय बघतो, बरोबर आहे का नाही? राजा रावणाला दुःख झालं इथंच म्हणाले जय हरी.
हा महाराज, हा.
आदर वीर कुंभकर्ण
ए वा वा,
रामे मारिला विंधोनी बाण इंद्रजिदारी मारिला दारुणा सुमित्रेजान निवटीला.
ब्रँड is brand. काय आमच्या सोनेकर वाचतात गंगाच्या पाण्यासारखं, सांगायची गरजच नाही. आणि कसं आहे बघा, वाचकांना असं वाटतं की आपण म्हणतो सूचकाची उर्मी जागृत व्हावं. कसले ब्रँड वाचायला तर असं बघून कोणाला वाटतं का वय किती बी असू द्या, वयाचा काय संबंध आहे? Brand is brand. एकंदरीत आपला विषय आहे, माझा भगवान परमात्माने कोणाला मारलं? कुंभकर्णाला. आणि लक्ष्मणजीनं इंद्रजिताला. का एकदा जर देवाचा बाण सुटला ना, ज्यांच्या जीवावर राजा रावणाची दादागिरी चालत होती, देवाचा बाण सुटला तेथे सत्ता संपदा राहिली काहीचे काही, पुढे संचित जाईल ग्वाही तुका म्हणे ये मार्ग. अशी अवस्था झाली. दोघं बी गेले. कोण गेला? सुटला गेला, नंतर पुतण्या गेला, दोघे गेले. बोला
प्रधान मारिले अवघे सैन्य सेनानी केले शिवे एकल्या म्या काय करावे धनी नागवे रघुनाथा.
वा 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 वा, किती अवघड आहे ऐका. मायबाप जो काही असणारा राजा रावणान प्रधान केले अवघे. अवघे म्हणजे बियाला सुद्धा प्रधान मागे राहिला नाही, सगळे गेले. आणि सगळे गेल्या म्हणे आता मी एकट्यानं काय करू? किती अवघड आहे. मारले पुन्हा त्यानं तर आता म्हणाले मी काय करू? म्हणलं आता काय करतो? बरं किती नवलाव आहे, एवढं झालंय, आपल्याला ऐकत नाही हे कळालंय तरी सुद्धा अभिलाषा सुट नाही. जीवन जगत असताना सत्ता संपदा हे जे काही आहे ना, हे कधी दुःख देत नाही. त्याच्यावर असणारी अभिलाषा दुःख देत्या. राजा रावणाला जी काही सीताई साहेबाला असणारी अभिलाषा सुद्धा नाही, तरी म्हणाले मी काय करू? बोला
दात गर गर खात डोळे गरगरा वंदिता कांगे दुनियात तुरे शक्ती अद्भुत उचललिया.
डोळे वा, काय केलं राजा रावणानं? दात खाऊ लागला, कर कर, डोळे गर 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 फिरू लागला. राजा रावणानं अद्भुत अशी शक्ती उतरवली. कशी सोडली आहे का?
चरणांगत मारवा प्राण त्या कारणे सांडितील हे प्राण लक्ष्मी विभीषण शक्ती जाण नितलिया.
राजा रावणाने विचार केला काय करू? नेमकं जेवढं काही आपलं वाटोळ झालं ना दुसऱ्यामुळे झालं नाही, कोणामुळे झालं म्हणलं घरच्यामुळं आपल्या भावामुळे झालंय म्हणला. आणि ह्याला जर मारलं, जर शरणागताला जर मारलं, शरणागत गेला, हे बाकीचे आपोआप जाते असा विचार केला. आणि अद्भुत असणारी शक्ती राजा रावणानं उचलली, विभीषणावर चोळली. पांडू महाराज बोला,
एक लक्ष्मण धाविनला पाठीशी शरणागत घातला, सरला शक्ती छेदुनी गेला,
हे शक्ती माते विशेष मानावे आडवा येऊन
गाडा तुला सुमित्रा.
काय नवलाय हो, देवाचं ब्रीद आहे, जो होय मज अनन्य शरण त्याचे निवारणी जन्म मरण. या लागी शरणागता शरण मी चेकू. शरणागताकडे येणारी शक्ती बघितली, लक्ष्मण जे आडवे झाले आणि काय काय केलं ऐका.
मंत्री खिळल्या तीन भूते प्रकटाई नये मागते, आयचे विचारुणे जेते, आली का कुळते सुमित्रा.
ज्यावेळेस मायबाप राजा रावणानं सोडलेली शक्ती, आता शक्तीचं जर लक्षात आलं आपल्याला पाठीमागं जाता येत नाही, का जाता येत नाही, जे काही त्याच्या मंत्रामुळे आपल्याला पाठीमागं जाता येत नाही, ती शक्ती माझ्या लक्ष्मणजीला काकुळती आली. काय म्हणू लागली,
माझे गेल्या मंत्रुणाशीन माझे अंग मन मागे जर रावण दंड संपूर्ण माझ करीला.
शक्तीने विचार केला काय होईल, मी जर परत जाऊ, परत गेलं तर राजा रावण मला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही, असा विचार त्या शक्तीने केला. बोला,
म्हणून तुझे मी आले शरण,
हे
तो शरणागता शरण, द्यावे मज लागून कन्या पूर्ण
ज्यावेळेस मायबाप त्या शक्तीने लक्ष्मणजी सोबत नातं जोडलं, कशाचं मुलीचं नातं जोडलं, मी तुला शरण आले, तू माझी उपेक्षा करू नको, मी तुझी मुलगी आहे, कन्या आहे, असं असणारे नातं त्या शक्तीने लक्ष्मणजी सोबत जोडलं.
कन्या होऊन शरण झाली, देणे अत्यंत कृपाली, सुमित्रा शरणागता मागुलिया, अंगीकारली ब्रह्मशक्ती.
काय झालं, कन्या होऊन शरण आली आणि नेमकं देवासोबत जोडत असताना नातं जोडावं, देव माझा मी देवाचा, काहीतरी नातं असावं, नसता सहजच काय घर मोह दार मोह कुत्र मोह मांजर मोह पाच म्हणला गावाचा अवघड आहे का नाही? पांडुमाया नाता सांगतो, मामा कुठं बसतो, मामा आहे काय? एकंदरीत त्या शक्तीनं नातं जोडलं. बोला, हा
कन्या झाली उभा नगरीची अंगीकारिता, सुमित्रा अत्यंत कृपा भरिता, आराधित निज हृदय
अहो नातं जोडलं, माझ्या लक्ष्मणीने सहारा दिला. बोला.
जरी उपेक्षू याची तरी माझागी होईना उभा जीवन मग्रता ये शक्तीशी राम नामाची मी जपुजे.
लक्ष्मणीने विचार केला, मी जर या शक्तीची उपेक्षा करू तर ब्राह्मण आम्हाला पूजनीय आहे का? त्या शक्तीला काही सर्वसामान्याचं वरदान होतं का? ब्रह्मदेवाचं किंवा ब्राह्मणाचं वरदान होतं? ब्राह्मण सुद्धा तसेच असतील. एकंदरीत मग आमच्या नावाला लाज आहे असा विचार केला, शक्तीला सहारा दिला.
तेज वचन उपेक्षिता पूर्णापजय बैसेल माता वदिले जरी शरणांगता तरी अनर्था माझारी पाडिजे.
लक्ष्मणजी म्हणू लागले, काय होईल जर या शक्तीची उपेक्षा करू तर माझे अपकीर्ती होईल, अपयश माझ्या माते बसेल आणि चांगल्या माणसाने कवर जगाव दान केली तवरीच द्यावे, जेव्हा अपकीर्ती अंगानं पवे नाही तुका ज्ञान ते खोटं आहे व अपमान केला असं खोटं कसं होईल? पण चांगल्या माणसानं सरासरी रोड सुटूच नाही, रोड सोडल्या नुसत्या धडका होते. आता पांढरे कपडे घालणाऱ्यांतर हिशेबाने वागावं का नाही? पांढरे कपडे घालायचे रसना होता जय हरी महाराज. हो हो म्हणला, काय तुझ्या जरा अरे काय माळ करे मग सगळंच माणसं होते का? आता माळ करे काय सोडलं, रोड सोडला. मी म्हणलं माळ करे ना रोड सोडला नाही दादा, रोड सोडणारा ना माळ घातल्या त्याची आता वेदना झाली. लक्ष्मणजी म्हणाले नवल आहे का नाही, स्वतःच्या जीवा उद्धार व्हायले पण अपकीर्ती नको. मायबाप जीवन जगत असताना अपकीर्ती येऊ नाही हो. आणि यश आहे तिथं देव आहे आणि जिथं कीर्ती आहे ते देवाचा अंश आहे. अशा पद्धतीने विचार लक्ष्मणजीने केला. बोला.
धीरे जाता शरणागता प्राण साधिल रघुनाथा सुग्रीवादी कपे समता प्राण निश्चिता साधिते.
वा वा, काय होईल हो? एकदा जर शरणागत गेला तर त्या शरणागताच्या कारणास्तव सर्वस्व जातील असा विचार आणि जीवन जगत असताना विचार करा. विचारा वाचून नको विजय समाधान नाही. मला मी सहजच बोललो, फलाने सोयरीकच बोललो. अरे आधीच जमान्यात माणसं रडायला पडाले, मध्ये मध्ये पैसे द्यायला पण तू सोयरीक मोडला सोय नाही. म्हणला महाराज मी सहजच म्हणलं, त्याच्या घरी द्यायला कोण आपल्या दोन दोन शब्दांना आलेले अकरा सोयरी वापस गेले. म्हणलं अवघड आहे हो, आमच्या तिकडे तर अवघड झालं बुवा. आता लई लांब नाही ना माझ्या तिकडे अवघड, इकडे अवघड झाले महाराज. पोरी भेटणार माणसं दया दया झाले. म्हणलं रडू नका, होईल ना आज न उद्या होईल. म्हणलं महाराज बस केला केस राहिले नाही तेव्हा होईल. महाराज घ्या हा.
मग माझ तिने काय वरदा मुनीसी भार होये, जोगवावया सकला पाये, जिये पाहे विनटला.
माय बाप, खरं सांग का, शक्ती प्रसंगामध्ये वाचक चांगला असल्यानं सूचकानं प्रसंगामध्ये चालायचं काम असते. संसारामध्ये नवरा बायको हिशेब असला का नाही त्या संसाराचा आनंद आहे, नाही तर नवरा किती बी तेल आणून द्यायला बायको फारच पॅन्ट मागून काढ म्हणाले मालक आपल्याला तेलच बसत देणार, म्हणलं जरा आकारानं टाक, त्याने कवर बी आणून दिलं काय म्हणता. तसं शक्ती प्रसंग मार्ग वाचक चांगला असला ना सूचकानं नुसतं म्हणायचं वा वा, वाचक बिचार वाचक चांगला असला. शेतातल्या कामाचं तसंच असतंय बरं, नुसतं म्हणायचं आमच्या सकुला चार दिवस दोन दोन पाती लावतात पुढून आडवी होती, पण या मालकाला कळा, पण हे म्हणते तुला होत नाही मीच निंदितो तुमच्या निंद बघ. आपला विषय संपलाय वाटायला, याने चष्मा काढलाय. झालेली सेवा सद्गुरू मोतीराम महाराज ग्रामदैवत महाराज त्यांनी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम. बोलण्याच्या ओघामध्ये जर काही चुकीचं असेल आलं तरी देवाचं, चुकलं तरी देवाचं. बोला महाराज.
पुंडलिक ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवन भगवान की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गंगा बापू महाराज की जय, संत मोतीराम महाराज की जय, पार्वती पते शिव हर हर महादेव.